मुंब्रा बायपासवरती Akshay Shinde याचा तेवीस सप्टेंबरला मागच्या वर्षी एन्काउंटर झाला होता. आपण आता त्याच ठिकाणी आहोत. या ठिकाणी Akshay Shinde याचा एन्काउंटर झाला होता. मुंब्रा बायपासवरील हा जो काही मुंब्राचा काही भाग आहे या ठिकाणी हा सदरचा जो काही एन्काउंटर होता हा एन्काउंटर झालेला आहे आणि या एन्काउंटरमध्ये Akshay Shinde याचा मृत्यू झाला होता. Akshay Shinde हा जेव्हा तळोजा जे काय जेल आहे जेलमधनं ठाण्याच्या दिशेने येत असताना त्यांनी पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला होता. त्याची जी काही केस होती या केस संदर्भात Akshay Shinde हा पोलिसांसमोर जात असताना सरकारी गाडीतनं त्यांनी पोलिसांच्या दिशेने जो काही गोळीबार केला होता त्यामध्ये दोन पोलीस देखील जखमी झाले होते. पोलिसांनी देखील स्वसंरक्षणार्थ जो काही गोळीबार केला यामध्ये Akshay Shinde याला त्याच्या वर्मी घाव बसला किंवा मग त्याच्या वर्मी गोळी लागली आणि अक्षय शिंदेला ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज कळवा रुग्णालय या ठिकाणी दाखल केल्यानंतर त्याला मृत्यू त्याला झाला होता. सदरची घटना झाल्यानंतर या जी काही घटना झाली यासाठी शासनाच्या वतीनं सी I D आणि एस I टीच्या माध्यमातून तपासणी करण्यात आली आहे आणि या तपासणीच्या अहवालानंतर आता जे काही पाच जे या प्रकरणातले पोलीस आहेत त्यांची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. आणि Akshay Shinde यांनी जो एन्काउंटर केला होता या एन्काउंटरनंतर Akshay Shinde याची देखील याने काय नेमकं केलं किंवा मग अक्षय शिंदेला ज्या प्रकारे त्यांनी बलात्काराचा आरोपी होता याच्यावरती जी कारवाई केली होती त्यामुळे राज्यभरातून शासनाचं कौतुक होत असताना दुसरीकडे आता मात्र पोलिसांना या ससेमिरेला किंवा मग चौकशीला सामोरं जावं लागणार आहे.